मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. खटाव तालुक्याला पिण्याच्या पाण्यासाठी तसेच शेतकऱ्यांची जित्राप जगवण्यासाठी वरदान लाभलेल्या येरळा धरणात केवळ मृत पाणीसाठा राहिला होता. जॅकवेल उघडे पडले होते. जिकडे तिकडे गाळाच्या टेकड्या दिसत होत्या. पीक जगवण्यासाठी मार्च एप्रिल महिन्यात बळीराजाला रात्रीच्या वेळी पाण्याची चोरी करावी लागत होती. आठवड्यात मुसळधार पावसानं परिसर झोडपून काढलाय आणि शेतकऱ्याला चांगलाच दिलासा दिलाय. ओढे, नाले, नदी खळखळ वाहू लागल्यामुळे तळ गाठलेलं धरण आता ओव्हरफ्लो होऊन सांडव्यातून वाहू लागलंय. या भागातील शेतकऱ्यांची आता चिंता मिटली असून जूनच्या पहिल्या आठवड्यात मुसळधार पावसानं ओढे, नाले खळखळ वाहू लागल्यानं तसेच पाझर तलाव तुडुंब भरून वाहत आहे. त्यामुळे येरळामाई धरणात रोज आवक 125 क्युसेक वाढत आहे. निसर्गाची साथ आणि मेघराजानं वरदान दिल्यामुळे धरण आता पूर्ण क्षमतेनं भरलंय. धरणाचा 32.80% पाणीसाठा असून आता सध्याला 698.20% धरणाची लेवल आहे. 1.15 TMC पाणी साठवण क्षमता असणाऱ्या धरणातून 123 क्युसेक विसर्ग नदीला चालू आहे. आता सध्याला बनपुरी, पिंपरी, गोरेगाव, अंबवडे, मोराळे, चितळी, धोंडेवाडी, मरडवाग या धरणखालच्या भागाला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून धरण भरल्यामुळे शेतकरी राजा समाधानी झालेला दिसून येत आहे. देवाच्या कृपेनं धरण भरलं, आम्ही समाधानी. धरणाच्या सांडव्यातून पाणी पडायला लागलं हे आम्हाला कळताच इथे आलो आहोत, कारण मी एक शेतकरी आहे. आमची शेती पाण्याची जिताबराची चिंता मिटली आहे. शेतात ऊस लागवड असल्यानं पाण्याशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे देवाच्या कृपेनं धरण भरलं, आम्ही समाधानी आहोत. तो आनंदाचा क्षण पाहण्यासाठी आज इथे धरणावर आलोय. दरम्यान एप्रिल मे मध्ये धरणानं तळ गाठला होता. गाळमिश्रित पाणी राहिलं होतं. जून महिना आल्यानं आमचा दिलासा तुटला होता. चांगला पाऊस झाला, त्यामुळे आता धरण आता ओव्हरफ्लो होऊन वाहत आहे. वाईट दिवस आमच्यावर येऊन गेले, आता जनावरांना चारा झालाय, अशा मनापासून प्रतिक्रिया येथील गुरढोरं चारणाऱ्यांनी आणि शेतकरी लोकांनी दिली आहे. पाहूया स्पेशल रिपोर्ट.
नाव विठ्ठल हनुमान सुर्वे, गाव पिंपरी.
बोला, तुमचं गाव कुठलं?
गाव पिंपरी.
पिंपरी. नाव काय?
नाव विठ्ठल हनुमान सुर्वे.
बरं, आता काय सांगाल, 30-35% तलावाच्या वेळी पाणी होतं, ते असं वाटत नव्हतं की येरळा
आम्हाला असं वाटत नव्हतं हे येरळा धरण भरेल, पण देवाच्या कृपेने आपलं हे धरण भरलं.
भरेल. हां, अच्छा, शेती पाण्याचा
रोज शेती पाण्याचं टंचाईत आम्हाला म्हणजे आता टेन्शन नाही काय.
अच्छा, अजून काय म्हणजे वाटतंय, काय समाधान आहे तुम्ही?
हे धरण भरल्यामुळेच आम्ही समाधान आहे.
बरं, तुमच्या आता खाली शेती वगैरे किती एकर शेती, ऊस लागण असते का?
हो आहे. ऊस लागण असते.
महत्त्वाचे पाण्याची पिकं असतात, त्यामुळे धरण भरल्यामुळे तुम्ही समाधानी आहे.
हां, पाण्याची पिकं असतात. हो, समाधान आहे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, मी CL Kadam, Urmuli येरळवाडी canal कर्मचारी.
पूर्व पाणी पूर्ण म्हणजे धरणात आटत आलेलं होतं आणि एक साधारणतः जून महिन्यात पाऊस सुरू झाला आणि पाऊस सुरू झाल्यानंतर एक 35% पाणी आलं. 35% पाणी आल्यानंतर पावसाचे सरी सारख्या चालू राहिल्या आणि खटाव तालुक्याला पावसाने जरा म्हणजे 100% वरदान दिल्यामुळे आपलं येरळवाडी धरण पूर्ण क्षमतेने आता भरलं आहे. परंतु सुरुवातीला शेतकऱ्यांचे किंवा पिण्याच्या पाण्याचे फारच हाल झाले होते आणि त्या परिस्थितीत धरण भरेल की नाही हे चिंता वाटत होती. परंतु मेघराजाने थोडंसं वरदान दिल्यामुळे आणि कसं झालं, एक पाऊस आपल्याला ह्या 40 वर्षात आपल्या धरणाकडे पाऊस जून जुलैला काय पडत नव्हता, परंतु ह्या वर्षी निसर्गाने साथ दिली आणि जून जुलैमध्ये धरण आपलं पूर्ण क्षमतेने आता भरलं आहे. आता 100% पाणीसाठा झालेला आहे. 32.80चं आपले पाणीसाठा आहे. 98.20 698.20चे आपली धरणाचे लेवल आहे. 100% भरायला 98.20 लेवल लागते, तर ते पूर्ण झालेले 100% आता धरण भरलेलं आहे. आणि आता आपला पाणीसाठा 1.15 TMC झालेला आहे. आणि आपला आता विसर्ग आवक आहे आपली 125. आज 1 तारखेला आवक 125 क्युसेक्स आणि विसर्ग देखील आता 123 विसर्ग चालू आहे. आपला सांडव्यातून विसर्ग 123नी चालू आहे. तरी शेतकऱ्यांचे बळीराजाचं समाधान झालेलं आहे आणि लोक जरा आनंदित झालेले आहेत. तरी शेतकरी आनंदित झालेले आहेत.
शेतकरी आनंदित झालेला आहे. हां, बरं, आता मला एक सांगा, ज्यावेळी 30-35% पाणी साठा होता मध्ये, त्याच्यानंतर किती दिवसात ही फ्लो वाढला, कंप्लीट भरले
हां, साधारणतः एक 15 ते 3 आठवड्यात फ्लो म्हणजे पाणी वाढत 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 आता आज 1 तारखेला पूर्ण धरण क्षमतेने भरलेले आहे, पूर्ण व्हावं लागलेलं आहे.
आणि पूर्ण वाहवं लागलं खाली? किती हे फ्लो कितीच आहे? 700 QSS आहे का किती
आता फ्लो आपला 400-300 क्युसेक्सने येतो.
येतोय?
हां
म्हणजे दिवसाला एक फुटभर पाणी वाढत आहे का?
हां, दिवसाला 6 इंच फूटभर अंदाजे, म्हणजे जसा फ्लो असेल तसं पाणी वाढतं.
म्हणजे वरून ओढ्या नद्या वाहत्या, त्यामुळे पाण्याचा फ्लो आता वाढत चाललेला आहे.
हां, वरून ओढ्या नद्या वाहते. हां, फ्लो वाढत चाललेला आहे.
बरं, मग खाली गावं किती कुठली कुठली? आता सतर्कचा इशारा दिला पाहिजे गावासमोर.
सतर्कतेचा इशारा आता बनपुरी, पिंपरी, गोरेगाव, आंबवडे, धोंडेवाडी, मोरडवाक, मोराळे, गुंडेवाडी, चितळी ही नदीकाठची गावं आहेत.
हां हां,
निमसोड या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
अच्छा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.